Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वृषाली विक्रम रोमन जी आ जाइए. वृषाली विक्रम जी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण आदर्श सरपंच पुरस्कारानं सातेवाडीच्या सरपंच वृषाली रोमन सन्मानित. दिल्ली इथं प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. सातेवाडी, तालुका खटाव येथील कर्तव्यदक्ष सरपंच वृषाली विक्रम रोमन यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालाय. सरपंच वृषाली रोमन यांनी आपल्या सरपंच कारकिर्दीत गावात केलेल्या उल्लेखनीय कार्याची तसेच विविध विकास कामांची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या पुरस्कार सोहळ्यास केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले, पद्मश्री जितेंद्र सिंग शेट्टी, माजी परराष्ट्रमंत्री मीनाक्षी लेखी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी की सातेवाडी येथील सरपंच वृषाली रोमन यांनी कोरोना काळात जिल्ह्यातील पहिले आयसोलेशन सेंटर आपल्या गावात सुरू केले होते. गावातील कोरोनाग्रस्त लोकांच्या भेटी घेऊन त्यांना लागेल ती मदत करण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यांच्या या कार्याची दखल घेत तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या आयसोलेशन सेंटरला भेट देऊन त्यांचं कौतुकही केलं होतं. त्याचबरोबर गावातील विधवा ही परंपरा संपवण्यासाठी त्यांनी महिलांना सोबत घेऊन हळदी कुंकवाचा मान देण्याचा उत्कृष्ट कार्यक्रम सुद्धा राबवला होता. पती विक्रम रोमन यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सातेवाडी गावच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खेचून आणलाय. गावातील रस्ते तसेच विविध कामांसाठी हा निधी खर्च करून गावचा विकास साधला आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आज त्यांना दिल्ली येथील doctor Vishakha social welfare team Zenith राष्ट्रीय युवा पुरस्कार प्राप्त महासंघाच्या सहकार्यानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कार प्रदान करतेवेळी उद्योजक विक्रम रोमन यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सोनिया गोरे, अंकुश भाऊ गोरे, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, वडूज नगर अध्यक्षा रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, सर्व नगरसेवक, नगरसेविका, भाजपा महिला मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आदींनी अभिनंदन व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.